चलो कन्नड, चलो कन्नड, चलो कन्नड. दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी ठीक अकरा वाजता गजानन हेरिटेज कन्नड येथे देशाचे शेतकरी नेते माननीय खासदार राजू शेट्टी यांच्या प्रमुख उपस्थितीत महाराष्ट्रातील पहिली अद्रक परिषद संपन्न होत आहे. तरी अद्रक उत्पादक शेतकरी आणि कर्जबाजारी शेतकरी यांनी या अद्रक परिषदेला उपस्थित राहावे ही नम्र विनंती. ऊस परिषद व सहकार परिषदेच्या यशस्वीतेनंतर अद्रक परिषद ही यशस्वी करण्यासाठी व आपल्या मागण्या पदरात पाडून घेण्यासाठी कृषीभूषण माननीय भाऊसाहेब थोरात, महाराष्ट्र प्रदेश सदस्य कार्यकारिणी यांच्या नेतृत्वात ही अद्रक परिषद घेण्यात येत आहे. ही अद्रक परिषद यशस्वी करण्यासाठी तालुकाभर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पदाधिकारी मेहनत घेत आहे. तरी शेतकरी मित्रांनो, लक्षात ठेवा, अठरा ऑगस्ट सकाळी ठीक अकरा वाजता गजानन हेरिटेज येथे अद्रक परिषद संपन्न होत आहे. तरी जास्तीत जास्त संख्येने या अद्रक परिषदेत उपस्थित रहा ही नम्र विनंती. चलो कन्नड, चलो कन्नड, चलो कन्नड. आपल्या हक्कासाठी आणि तालुक्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी एकत्र येऊया.